आहे पोलचं मशीन, जेणेकरून पोलला MSEBचे पोल लावण्यासाठी हे प्रोडक्ट आपलं यूज होतं आहे. हे याची कॅपॅसिटी आहे 7 ते 8 फूट खाली खड्डा खाणतं आहे आणि फ्रंट आहे तो 22 फुटाचा आहे, जेणेकरून 11 मीटरचे पोल उचलला जातो. आणि याच्यासाठी माणसांची कुवत जास्त कमी, खूप कमी लागते. जिथे पहिल्यांदा 10 माणसं लागायची, आता 2 ते 3 माणसात काम उरकलं जातं आहे. त्याच्या उंची टोटल 11 मीटरचा पोल बसतो, DP उचलला जातो, 1.5 टन कॅपॅसिटी आहे, 22 फूट उंची आहे. आणि मागचा आहे तो ऑगर 8 फूट खाली जातो, खड्डा खाणतो आणि 18 इंची ब्लेड येत आहे त्याला. हे MSEB कॉन्ट्रॅक्टरसाठी जास्त किफायतशीर आहे. त्याची किंमत आहे 4,66,100 इन्क्लुडिंग GST.
हे काय सर? कंस्ट्रक्शन.